परवा सकाळी सहा वाजता स्वार घेतल्याची घटना घडली त्या बाबतीतली सगळी माहिती घेण्याकरता आज मी इथे आलो होतो जागेवरती देखील मी सगळी पाहणी आज केली एकंदरीत सहा वाजता ही घटना घडली फिर्याद ही जवळपास नऊच्या सुमारास ही पोलीस स्टेशनला आल्याच्यानंतर अर्ध्या तासाच्या आतच पोलिसांकडनं ज्या कारवाई करणं आवश्यक होतं त्या कारवाईला लगेचच त्यांनी सुरुवात केली आरोपी शोधण्यासाठी सी सी टी व्ही फुटेजेस त्याचा अभ्यास करणं सी सी टी व्ही फुटेजेस पाहणं इमिजिएटली त्यांनी अर्ध्या तासाच्या आतमध्ये आरोपीला आयडेंटिफाय केलं अर्ध्या तासाच्या आत आरोपी आयडेंटिफाय झाल्यानंतर त्याने आरोपीला आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीला ट्रॅक करायला सुरुवात केली आणि जसं त्याचं लोकेशन सापडेल तसंच त्याला फॉलो देखील केलं गेलं आहे आणि मी डिटेल देणार नाही कारण शेवटी अजूनपर्यंत आरोपीच्या शोधामध्ये आपण आहोत त्याचं लोकेशन संभाव्य लोकेशन देखील आपल्याकडे आहे तिथे देखील जवळपास आठ टीम्स ह्या पोलिसामार्फत तयार केल्या गेलेल्या आहेत आणि लवकरच आरोपीला पकडलं जाईल एक असा गैरसमज तयार केला जातोय की घटना परवा सकाळी सहा वाजता घडली आणि मग ती कालपर्यंत का कळवली गेली नाही किंवा ती बा भा... माहिती बाहेरपर्यंत का दिली गेली नाही तर या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्या वेळेला ही फिर्याद आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आतच आपण आरोपीला आयडेंटिफाय केलं आणि आरोपी अलर्ट होऊ नये ह्यासाठी ही बातमी बाहेर येऊ नये ह्याची आपण पोलिसामार्फत दक्षता घेतली गेली जी अत्यंत गरजेची होती आणि जर का त्वरितच ही बातमी जर का बाहेर पडली तर कदाचित आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन मिळालेलं आहे तर ते मिळालं नसतं आणि आरोपी जो आहे तो अजून कदाचित कुठल्या दुसऱ्या ठिकाणी किंवा लांब तो पळून गेण्या जाण्याची शक्यता जास्त होती आणि म्हणून ही घटना लपवण्याचा प्रयत्न हा झालेला नाही फक्त ही पाळली गेलेली आहे कारण ती गरजेची होती एकंदरीत ब्रीफिंग घेतल्याच्या नंतर आरोपी हा लवकरच पकडला जाईल आणि पुणे शहराच्या बाबतीमध्ये शेवटी ही जी घटना घडलेली आहे ती एस टी स्टँडच्या आवारामध्ये ही घटना घडलेली आहे तिथे पोलिसांमार्फत त्या दिवशी रात्री रात्री बारा वाजल्यापासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत किती वेळा गस्त घातली गेली ह्याची देखील माहिती मी घेतली मला तर रात्री दीड वाजता तिथले पी आय आहेत ते स्वतः सी सी डी फुटेजमध्ये देखील दिसत आहेत ते स्वतः तिथे रात्री दीड वाजता एस टी स्टँडच्या आवारामध्ये ते फेरी मारून गेलेले आहेत तिथे पाहणी करून गेलेले आहेत पुन्हा रात्री तीन वाजता तीन सव्वा तीन वाजता देखील yes. पी आय तिथे रात्री गस्त घालून गेलेले आहेत त्यांच्या टीमसोबत पाहणी करून गेलेले आहेत म्हणजे पोलिसांकडनं कुठलं दुर्लक्ष झालं किंवा पोलीस अलर्ट नव्हते असा काही विषय नव्हता घटनेच्या दोन घटनेच्या ता, पाच तासाच्या अंतरामध्ये दोन वेळा तिथे पी आय स्वतः तिथे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसोबत तिथे राहून आणि फेरी मारून गेले होते जो आरोपी आहे तो आरोपी त्याच्यावरती लहान स्वरूपात म्हणजे चोरी आणि असे काही गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत परंतु ते ग्रामीण भागामध्ये आहेत एक आपल्याकडे सिस्टम आहे की शहरा पुढे शहरामध्ये ज्या ज्या जे जे आरोपी असतात त्यांचा रेकॉर्ड आपल्या पोलिसांकडे असतो आणि ह्या आरोपींना डेली त्यांच्याकडे आपण संपर्क साधत असतो वेगवेगळ्या माध्यमातून तर त्या दिवशी जवळपास अडीचशेपेक्षाही जास्त आरोपींवरती लक्ष सर्वेलन्सच्या माध्यमातून किंवा थेट संपर्काच्या माध्यमातून आपण ठेवलेलं होतं दिवसाला जवळपास एक हजारपेक्षा जास्त आरोपींवरती आपण लक्ष ठेवून असतो यांचा रेकॉर्ड हा शहरामध्ये आपल्याकडे आहे जे आरोपी ग्रामीण भागामधनं शहराकडे येत असतात त्यांचा रेकॉर्ड हा शहराकडे नसतो नक्कीच त्याच्यावरती भविष्यामध्ये आपण काम करतोय आणि विशेषतः पुणे शहरामध्ये सी सी टी व्हीचं सर्वेलन्स हे अजून कडक करण्यासाठी किंवा अजून त्याचा विस्तार करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काही दिवसांपूर्वी जवळपास चारशे सदतीस कोटीचा एक प्रकल्प मंजूर केलेला आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचं फेशियल रेकग्नेशन असलेले सी सी टी व्हीज देखील आपण इन्स्टॉल करतोय जेणेकरून एखादा आरोपी जर का कुठे त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आला तो लगेच आयडेंटिफाय होईल पोलिसांना त्याचा अलर्ट येईल आणि पोलीस त्या ठिकाणी अलर्ट होतील एकंदरीत बघा शेवटी सुधारणेला नक्कीच स्कोप असतो परंतु तंत्रज्ञानाचा वापर करून खास करून आता ए आयचं इंट्रोडक्शन आपण आपण आपल्या विभागामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या नेतृत्वाखाली आपण आणलेलं आहे आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये सी सी टी व्ही फुटेजच्या बा, बाबतीत सी सी टी व्हीच्या सर्वेलन्सच्या बाबतीमध्ये अजून आपण ती यंत्रणा आपण सुरळीत करतोय परंतु परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथं न झाल्यामुळे तिथले जेव्हा घटना घडली त्यावेळेला तिथे देखील जवळपास दहा ते पंधरा लोकं त्या बसच्या आजूबाजूला देखील तिथे उपस्थित होते आणि कोणालाही तिथे शंका आली नाही आणि त्यामुळे कदाचित जे क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं परंतु अन्यची डिटेल आहे जेव्हा आरोपी आपल्या ताब्यात येईल त्याला आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात नाही आपल्याला ना, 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 ना आप, कसं आहे शेवटी एस टी महामंडळामार्फत प्रायव्हेट सिक्युरिटीज ह्या एस टी एस टीच्या आवारामध्ये हायर केलेल्या आहेत आणि प्रायव्हेट सिक्युरिटीच्या माध्यमातून शेवटी त्यांना त्या आणि सुरक्षा त्यांनी बघायची आहे एस टी महामंडळाच्या बाबतीमध्ये नक्कीच आमचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी मला वाटतं आज आढावा बैठक